नमस्कार मित्रांनो, Mumbaikar Aai चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बनवलेले आहे वांग्याची रस्सा भाजी, म्हणजेच भरलेली वांगी. तर ही वांगी आपण कशी बनवलेली आहे आणि हा रस्सा आपण कसा बनवलेला आहे आणि त्याच्यामध्ये काय काय इन्ग्रेडियंट्स आपण ॲड केलेले आहे, ते हे सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. आणि लवकरात लवकर झटपट होणारी डिश आहे, तर तुम्हाला जरूर आवडेल. तर चला सुरुवात करूया. त्यासाठी आपण घेतलेल्या इन्ग्रेडियंट्समध्ये 2 कांदे चिरून घेतलेले, 2 टमाटर चिरून घेतलेले आहे आणि टमाटरनंतर आपण इकडे घेतलेला हा तुम्हाला जो ब्राऊन कलरचा मसाला जो दिसत आहे त्याच्यामध्ये आपण घेतलेला आहे भाजलेलं खोबरं, भाजलेला कांदा फ्राय करून घेतलेला, त्याच्यानंतर खसखस घेतलेली आहे. तर ह्याचं हे मिश्रण आहे. त्याचबरोबर आपण आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे, त्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि थोडेसे हिरव्या मिरच्या ॲड केलेले आहेत. ह्या 2 पेस्ट आहेत आणि वांगे घेतलेले आहेत, 6 ते 7 वांगे घेतलेले आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर हेच मसाले आपल्याला वांग्यामध्ये पण स्टफ करायचे आणि हा आपल्या वांग्याचा करीचा बेस पण असणार आहे. त्याचबरोबर आपण घेतलेला आहे 1.5 चमचा हळद, धनिया पावडर घेतलेले आहे 1 चमच, 1 चमच मालवणी मसाला, रेड चिली पावडर 1 चमच आणि मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. तर हे सर्व मसाले आपले घरीच बनलेले आहे ॲज you know. तर आपण घरी बनवलेलेच मसाले वापरत आहोत आणि हे सर्व मसाले आपल्याला आपल्या भाजीमध्ये टाकायचे आहेत. तर सर्वप्रथम आपण कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. 2 चमच्यामध्ये आपण कडकडून ते फ्राय होऊ दिलेलं आहे, वाफून दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण टाकलेलं आहे कढीपत्ता. कढीपत्तानंतर आपण इथे ॲड केलेला दिसत आहे कांदा. कांदा एकदम आपल्याला गोल्डन ब्राऊन होऊन द्यायचा आहे. कांद्याचा एकच आपल्याला हे वापरायचं आहे. कांदा चांगला आपला गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतरच आपले दुसरे इन्ग्रेडियंट्स आपण इथे ॲड करणार आहोत. मस्तपैकी ही डिश होणार आहे राईसबरोबर, चपातीबरोबर आणि भाकरीबरोबर. ही डिश कशाबरोबर ही कॉम्बिनेशन करते. लंच डिनरसाठी एक बेस्ट ऑप्शन आहे. तर आपला कांदा चांगला खरपूस ब्राऊन झालेला आहे. त्याच्यानंतर आपण इकडे टाकलेला आहे टमाटर. टमाटरनंतर टमाटरनी हा आपल्या करीला एक टँगीचा फ्लेवर भेटतो, त्यासाठी आपण इथे टमाटर ॲड केलेले आहे. त्याच्यानंतर आपण इकडे ॲड केलेले आहे आलं लसणाची पेस्ट ॲड केलेली आहे आणि कलरसाठी आपण त्यामध्ये फक्त धनिया टाकलेला, कोथिंबीर टाकलेली आणि हिरवी मिरची <coughs> टाकलेली. तर हे मसाले आपल्या रश्श्याला एकदम मस्त असं भन्नाटचा फ्लेवर देणार आहे. मस्त असं बोलतात ना की ग्रेव्ही अशी मसालेदार होणार आहे, तर तेच आज होणार आहे या वांग्याच्या रस्सा भाजीमध्ये. तर इकडे आपण भाजलेलं खोबरं, भाजलेली कांदा आणि खसखस, त्याचबरोबर धने पावडर, धनिये हे सर्व आपण टाकलेलं आहे ब्राऊन मसाल्यामध्ये. आणि त्याच्यानंतर आपण टाकलेलं आहे मीठ टाकलेली आहे, रेड चिली पावडर टाकलेली आहे, मालवणी मसाला टाकलेला आहे, धनिया पावडर टाकलेली आहे इकडे. आणि इकडे आपण ॲड केलेला आहे हळद चवीनुसार, म्हणजे मीठ, हळद, मीठ आणि हळद. तर हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर चांगला आपल्याला फ्राय करून घ्यायचा मसाला आणि त्याच्यानंतर आपल्याला वांगी इथे ॲड करायची आहेत आपल्याला. तर 2 ते 3 मिनटं आपल्याला हा जस्ट फ्राय होऊ द्या मसाला चांगला आहे. बघा 2 ते 3 मिनटांनंतर आपण लगेच वांगे ॲड केलेली आहेत. वांगे आपण फ्रेश मार्केटमधून आणलेली आहे.
आणि दररोजच्या वापरातली आपली ही डिश आहे. आणि ही वांगेचा रस्सा भाजी तर तुम्ही तर भरपूर खाल्ली असणार, पण आम्ही ज्या पद्धतीने बनवतो ती पद्धत मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर जरूर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या वांग्याची रस्सा भाजी करून बघा, डेफिनेटली तुम्हाला आवडेलच. ह्याच्यामध्ये आपण आता 1 कप पाणी ॲड केलेलं आहे. तर चांगलं आता वाफून घ्यायचे आहेत वांगे, मस्त रसरशीत वांगे झालेले आहेत. हा मसाला वांग्यांमध्ये जाऊन द्यायचा आहे. 10 मिनटं आपल्याला फक्त हे गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. फक्त मीडियम फ्लेमवरती हे चांगलं कुक होऊ द्या वांगी. माझ्या तोंडाला ना भरपूर पाणी सुटलेलं आहे. वांग्याचे आपण भरपूरच प्रकार बनवतो, तर हा एक त्यातला एक प्रकार आहे. माझी फेवरेट आहे भरलेली वांगी आणि रस्सा भाजीतली वांगी पण मला भरपूर आवडतात. राईसबरोबर तर काहीतरी वेगळीच चव येते. तर आता हे तुम्ही बघू शकता 10 मिनिटांनंतर मस्त असा बॉईल आलेला आहे. आपली वांगी चांगली टम्म फुगलेली आहे. मसाला आणि जो असतं ना ग्रेव्ही त्याच्यामध्ये ॲब्झॉर्ब झालेली आहे. तर मस्त असं बोलतात ना की रस्सेदार वांगं झालेलं आहे. तर आता ह्याला आपण साईड डिशमध्ये साईडला काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण ग्रेव्ही, वांगं आणि कोथिंबीर टाकलेली आहे गार्निशिंगसाठी. तर ही डिश तुम्ही नक्की करून बघा. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवायला विसरू नका. Mumbaikar Aai चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भरपूर मेहनत करतो हे व्हिडिओज क्रिएट करण्यासाठी. एव्हरी डे आपले व्हिडिओज येतात. Please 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 support Mumbaikar Aai channel आणि तुमचा सपोर्ट आपल्या चॅनलला भरपूर महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघत जा. सोशल मीडियावरती तुम्ही तुमच्या हँडल्सवरती शेअर करू शकता हे व्हिडिओज, जेणेकरून आपल्या चॅनलची रीच वाढेल. <coughs> Sorry, please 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 humble request you all, Mumbaikar Aai चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वजण काळजी घ्या. Take care and bye bye.